भाजपला याच आठवड्यात नवा अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. पक्षाच्या स्थापना दिनाआधी अध्यक्ष जाहीर करण्यावर भर दिला जाईल अशी सूत्रांची माहिती आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी दिग्गजांची नावं चर्चेत आहेत. शिवराज सिंह चौहान, भूपेंद्र यादव, खट्टर, प्रधान यांचं नाव आघाडीवर आहे. संघाच्या सहमतीनंतरच अध्यक्षांच्या नावाची घोषणा होणार आहे. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. विनायक,
ऋषाली, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा जे आहेत ते केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना स्थान जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता नवा अध्यक्ष जो आहे तो निवडला जाणार आहे आणि याच आठवड्यामध्ये हा नवा अध्यक्ष जो आहे तो निवडला जाईल अशी माहिती मिळते. आपण जर पाहिलं तर स्थापना दिवस जो आहे तो भाजपचा सहा एप्रिलला येतो आणि त्या दिवशी ही घोषणा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. एक नवा चेहरा जो आहे तो राष्ट्रीय पातळीवरती भाजपला दिला जाऊ शकतो. त्यामध्ये काही नावं जी आहेत ती चर्चली जात आहेत. यामध्ये केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान आहेत, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते भूपेंद्र यादव, माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान अशी नावं जी आहेत ती चर्चेली जात आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर भाजप आणि संघ या दोघांच्या संगनमतानेच हे नाव जे आहे ते समोर येईल किंवा दोघांच्या संमतीने हे नाव समोर येईल अशी माहिती मिळते. त्यामुळे साहजिकच देशभरात भाजपच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे. ज्या पद्धतीने जे पी नड्डा यांनी गेल्या काही वर्ष जे काम केलं आणि त्यानंतर आता नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण याकडे भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं लक्ष जे आहे ते लागलेलं आहे. त्यामुळे आता भाजप कशा पद्धतीनं हा नवा चेहरा राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी देतो, कारण काही राज्यांच्या निवडणुका ज्या सुद्धा डोळ्यासमोर आहेत आणि त्यावेळी कोणत्या चेहऱ्याला संधी किंवा पसंती भाजपकडून दिली जाते हे बघावं लागेल. परंतु संघाची संमती नंतरच आपण जर पाहिलं तर हा चेहरा जो आहे तो निवडला जाईल किंवा हे नाव जे आहे ते निवडलं जाणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते.
नक्कीच धन्यवाद विनायक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.